कन्नड तालुक्यातील लिलावात टोमॅटोचे दर पडल्याने 4 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. कन्नड तालुक्यात आंदोलनामुळे महामार्गावर दोन्ही बाजूंनी 6 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पाहुयात नेमकं प्रकरण काय आहे.
कन्नड बाजार समिती अंतर्गत विठ्ठलपूर दोन गाव शिवारात टोमॅटोचा लिलाव व्यापाऱ्यांकडून केला जातो. यासाठी शेतकरी टोमॅटो ट्रॅक्टरमधून, टेम्पोमधून आणतात. एक दिवस अगोदर टोमॅटोला 15 ते 18 रुपये किलो भाव होता. मात्र व्यापाऱ्यांनी अचानक 2 ते 3 रुपये किलो दराने खरेदी सुरू केल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी महामार्ग रोखून धरला. त्यामुळे दोन्ही बाजूंनी वाहतूक ठप्प झाली होती. भाजीपाल्याची वाहतूक घाटातून करण्याची मागणी. कन्नड चाळीसगाव घाटातून भाजीपाला वाहतूक केल्यास भाजीपाला वाहतुकीस कमी वेळ लागेल. त्यामुळे टोमॅटोसह इतर भाजीपाल्याचे भाव सुधारू शकतात. कारण नांदगाव मार्गे चाळीसगाव जाण्यासाठी 4 तास लागतात. घाटातून 30 मिनिटात गाडी जाते. भाजीपाला वेळेत पोहोचल्याने खराब होणार नाही, अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. पोलिसांनी केलेल्या विनंती धुडकावत मागण्यावर ठाम असल्याने रस्ता रोको आंदोलनाची माहिती मिळताच कन्नड शहर पोलीस निरीक्षक रघुनाथ सानप यांनी कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचून शेतकऱ्यांचे आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. मात्र शेतकरी आक्रमक पवित्रात होते. यावेळी बाजार समिती सभापती डॉक्टर मनोज राठोड, उपसभापती जयेश बोरसे, संचालक किशोर पवार यांनी सुद्धा शेतकऱ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला. मात्र शेतकरी मागण्यावर ठाम होते. MCN news करिता देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड.